90s किडच्या आयुष्यातील रविवारची सुरुवात व्हायची ती रामायण, महाभारत आणि श्रीकृष्ण बघून. त्यानंतर मग शक्तिमान लागायचं. केबल कनेक्शन गेलं की कुणीतरी टेरेसवर जाऊन अँटेना फिरवायचं. पुढे काही दिवसांनी इतर चॅनल्स आली, तेव्हा मग रोज सायंकाळी शकालाका बुमबुम, सोनपरी बघून अभ्यासाला बसायचो. फॅमिली मूवी बघायची तर ती हम साथ साथ है किंवा हम आपके है कौन. इतक्या वेळेस बघितलेल्या फिल्म की त्यातील प्रत्येक सॉन्ग आणि डायलॉग पाठ. आता तर तो हिरो विसरेल पण आपण विसरणार नाहीत. त्यानंतर मग ॲक्शन मूवी बघायची तर ती गोविंदा किंवा मिथुनदाची, ज्यात ते त्यांच्या त्या धूर सोडणाऱ्या गाड्या उडवायचे आणि आपण ते बघूनच खुश व्हायचो. त्यानंतर मग आईन त्यांना संजीव कपूर यांचा कुकिंग शो खाना खजाना बघायचा असायचा. कितीही शो बघितला तरी करायची मात्र भाजीपोळीच असायची, कारण त्यातील अर्ध्या गोष्टी माहीतच नव्हत्या आणि ज्या माहीत होत्या त्या मिळत नव्हत्या. या सारख्या अजून कुठल्या गोष्टी तुम्ही केल्या ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.